गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहूयात महत्त्वाची बातमी. शेजारी राहणाऱ्याने सांडपाण्यावरुन झालेल्या वादातून त्याच्या विरुद्ध तक्रार दिल्याच्या रागातून तरुणावर चौघांनी लोखंडी रॉडने डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत मुकेश धोबी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शंकर खांडेकर, अली इराणी, भिकाजी खांडेकर आणि मुस्कान खांडेकर यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना वाकडेवाडी पी एम सी कॉलनीमध्ये आठ जुलै रोजी सकाळी साडेसात वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे शेजारी शेजारी राहतात. सांडपाण्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. याची तक्रार फिर्यादी यांनी केली होती. त्याचा राग मनात धरून मुकेश धोबी हे कामानिमित्त घराबाहेर पडत असताना शंकर खांडेकर आणि अली इराणी यांनी त्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात लोखंडी रॉड वार केले. अली इराणी याने वीट फोडून मारली, त्यामुळे फिर्यादी यांच्या डोक्यात आणि डाव्या दंडाला दुखापत केली. खांडेकर याची पत्नी आणि वडिलांनी फिर्यादी यांना घट्ट पकडून ठेवून आरोपींनी मारहाण केली. तसेच त्यांच्या मदतीकरिता आलेल्या फिर्यादी यांची पत्नी, भाऊ आणि त्याची पत्नी यांनाही लोखंडी रॉडने हाताने मारहाण केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण देशमुख अधिक तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.